नमस्कार, ठाणे वॉच मध्ये सर्वांचं स्वागत करतो. ठाण्याच्या वागळे इस्टेट येथील सीपी तलाव जवळ हा डम्पिंग ग्राउंड तुम्ही बघू शकता. ह्याच डम्पिंग ग्राउंडवरनं गेले अनेक दिवस झाले आहे मोठी चर्चा चालू आहे की हे डम्पिंग ग्राउंड आता पुन्हा एकदा या ठिकाणावरनं हलणार आहे. शिवसेनेच्या काही नगरसेवकांनी देखील आपण जर बघितलं तर अधिकाऱ्यांसमोरच जे आहे त्यांना चांगला जाब विचारलेला आहे याबाबत. मात्र आता काही दिवसांपूर्वी जर बघितलं तर 2 ते 3 दिवस झाले ह्याच डम्पिंग ग्राउंडला बघितलं तर मोठ्या प्रमाणात दुपारच्या सुमारास 3 ते 4च्या सुमारामध्ये आग लागलेली होती. आग इतकी मोठी होती की ती आग विझवायला ठाणे महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाला तब्बल 7 ते 8 वाजले संध्याकाळचे. आणि त्यानंतर आता जर बघितलं तर शेतकरी कामगार पक्ष जो आहे तो देखील आता आक्रमक झालेला आहे. त्यांनी एक मोठी बाब जी आहे ती निदर्शनास आणलेली आहे. नेमकी ती बाब काय आहे, काय त्यांचं म्हणणं आहे या डम्पिंग ग्राउंडच्या संपूर्ण प्रकाराबद्दल आपल्याबरोबर जिल्हाध्यक्ष प्रसाद साळवी जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. प्रसाद सर, काय सांगाल, गेले अनेक वर्षांपासून म्हणावं लागेल शेतकरी कामगार पक्ष या सीपी तलाव जवळील डम्पिंग ग्राउंड बाबत अनेक पाठपुरावा करतोय. एक आता वेगळीच मोठी बाब जी आहे ती तुम्ही समोर आणताय, काय नेमकी बाब आहे ती?
शेतकरी कामगार पक्ष 22 ऑक्टोबर 2021 पासून पाठपुरावा करत आहे. त्याच्यावर आमची मागणी होती एक डम्पिंग ग्राउंड हटवण्यात यावे आणि त्या जागा ही जागा MIDCच्या वतीने आपण महानगरपालिकेने करार करून ती जागा घेतलेली आहे. पण करार करताना त्यांना आपण एक रिव्हेन्यू देतो, महानगरपालिका MIDCला एक रिव्हेन्यू देते. मग त्याच्यानंतर आम्ही मागणी केली की हे हटून इकडे एक मोठं हॉस्पिटल, केम सारखं एक हॉस्पिटलची मागणी केली या जागेवर करा. तिथेही त्यांचा ऑलरेडी महापौर आणि आपले आताचे उपमुख्यमंत्री यांचा विरोध या गोष्टीला. त्यानंतर आम्ही अजून पाठपुरावा करून MIDCला विचारली ही जागा नेमकी कशासाठी दिलेली आहे, तर MIDC घाबरली, उत्तरच देत नाही. आणि एक खरी जागा आहे, मागणी करताना आम्ही त्यांचे पत्रव्यवहार केले. हे बघा पत्रव्यवहार त्याचे, त्यामध्ये सरळ MIDC Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ बोलते की ही जागा ऑलरेडी 1989ला हा करार झालेला आहे. महामंडळ 1989 ठाणे महानगरपालिका खुली जागा ही दिलेली असे म्हणतात आहे. आणि कार्यालयामध्ये आता हे ठाणे महानगरपालिकेला ते पत्र मागतात आहे 20/10/2021, 11/11/2021, 7/12/2021, 24/12/2021 अशा अनेक वेळा MIDCनी त्यांना पत्रव्यवहार केलेले, कोणाला, महानगरपालिकेला. पण महानगरपालिका हे करार काय केलेला आहे याचा खुलासा करत नाही. आता माझा प्रश्न, काल जे इन्सिडेंट जे झालं तेव्हा इथे आग लागली तेव्हा आपले ठाण्याचे खासदार आले आणि ते माजी महापौर होते.
त्यानंतर त्यांच्याबरोबर दोन माजी नगरसेवक आले, बिचारा त्या कॉन्ट्रॅक्टच्या लोकांना, पोरांना ते हे करत होते, शिव्या देत होते. अहो तुम्ही शिव्या कोणाला देताय? हे पाप तुमचं, हे पाप तुमचं असल्यामुळे, हे पाप तुमचं असल्यामुळे तुम्ही लोकांना शिव्या देऊन काय साध्य करताय? तर माझं सांगणं आपल्याला एवढंच आहे की तुम्ही नरेश म्हस्केंना, ठाण्याच्या खासदारांना तुम्ही खरे सत्य गोष्ट समोर आणा ना. जो करार आहे तो करार मी तुम्हाला आव्हान करतो आपल्या माध्यमाच्या वतीने नरेश म्हस्केंना की अख्ख्या शिवसेनेला, एकनाथ शिंदे साहेबांना पण माझं आव्हान आहे, तुम्ही इकडेच या डम्पिंगकडे या आणि तो करार घेऊन या. तुमचा जो करार महानगरपालिकेचा आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचा जो झालेला आहे तो करार कशासाठी झालेला आहे ते लोकांना दाखवा. ते तुम्ही दाखवणारच नाही. हा करार ऑलरेडी डम्पिंगसाठी झाला नाहीये आणि आपण आता ते लोकांची फसवणूक आणि इथे काय हानी झाली, मी मागे एकदा म्हणालो होते हानी होणार, इथे ऑलरेडी तो व्हिडिओ पाहिजे तर माझ्या आमच्या अकाउंटला आहे, तो दिसेलच. तर मी स्पष्ट म्हणालो होतो की बाबा इथे आग लागणार आणि ती घटना घडली आणि त्याला जबाबदार आताचे उपमुख्यमंत्री आणि नरेश म्हस्के तेव्हाचे महापौर होते. वारंवार ते करा करा, पण नरेश म्हस्के दुर्लक्ष करत होता आणि काल येऊन फक्त त्यांनी स्टंट केला, मराठी इकडच्या लोकांना फक्त त्यांनी दाखवण्यासाठी स्टंट केलं, पण दम देत असणार आहे. आणि खरं लिहिले गार्बेज फ्रॉम 7, सकाळी 7 ते रात्री 9 आम्ही हे करणार नाही. त्यात पण मोठा गोल आहे, म्हणजे ही जागा ऑलरेडी डम्पिंगसाठी नाहीच आहे. आज शेतकरी कामगार पक्ष आम्ही पुन्हा ठामपणे सांगतोय, जर ही जागा डम्पिंगसाठी नाही आहे तर कशासाठी आहे? नरेश म्हस्के साहेबांनी, ठाण्याच्या माजी खासदार नरेश म्हस्के, जे काल त्यांच्याबरोबर दोन माजी नगरसेवक जेवढे होते सगळ्यांना आमचं आव्हान आणि सन्मान्य आताचे उपमुख्यमंत्री आमचं आव्हान आहे, तुम्ही जनतेला खरं सांगा ही जागा कशासाठी आहे, ही घेतली होती, या खुलासा करावा.
तर एक मंदिराचा देखील तुम्ही काहीतरी उल्लेख केला मगाशी की एक मंदिर आहे, आपण हिंदुत्वाच्या गोष्टी म्हणतो, काय नेमका विषय काय आहे तो?
बघा हे समोर मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे, तुम्ही बघा मंदिर दिसू द्या लोकांना, मंदिर आहे. आज आपला देव बाजूला सगळा कचरा, मंदिराच्या पाठी कचरा, इथे कचरा, माझ्या पाठी कचरा. आपला देव आपण कचऱ्यामध्ये आणून ठेवलाय. पण नरेश म्हस्के साहेबांना विचारलं, हे तुमचं ढोंगी हिंदुत्व. शिंदे साहेब, एकनाथजी शिंदे साहेबांना मला हे विचारा, हा हिंदुत्व तुमचा? अहो खरं आपण हिंदू आहात की नाही आता क्लिअर करा. तुमची ढोंगीपणा आता ठाणेकरांचा नाही तर महाराष्ट्रात नाही, भारतात कळलेला आहे. सन्माननीय आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगणार, आज हनुमानची भूमिका काय? आपला देवासाठी घराच्या वर हनुमानचा फोटो लावतो, काही आपल्याला हे येऊ नये. आज आपला हनुमान, मला वाईट वाटतं बोलायला, हनुमानांना माझ्या आजूबाजूला काय आहे? इथे बघा, हे महानगरपालिकेची जायच्या कचऱ्यामध्ये तेव्हाच, आणि हा महासभेत ठराव झाला असणार 100%, बिना ठरावाचा हा गोष्टी नाही. तेव्हा शिवसेनेबरोबर तेव्हाची होतं मित्र पक्ष भाजप. आता हे ढोंगी भाजप, संजय केळकरांना हे माहित नाही संजय केळकरांना पण माहिती आहे, निरंजन डावकर यांना माहिती आहे, इथपर्यंत की विनय सहस्त्रबुद्धे तेव्हा जे माजी खासदार त्यांनाही माहिती आहे आणि तेव्हा उपमहापौर जे होते त्यांनाही माहिती आहे ठरावामध्ये. मग हे सगळं माहीत असताना तुम्ही गप्प राहून ते बघतात. आज मला सगळ्या विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, RSS सगळ्यांना माझा प्रश्न आहे, इथपर्यंत की शिवसैनिकांना विचार आहे. आज बजरंगबळी देव, हनुमान देव आपला आज कचऱ्यात आहे, तुम्ही आज एकनाथ शिंदेना माफ करणार का? आज नरेश म्हस्केंना तुम्ही या घरातून उचलून आणून त्या कचरा का या देवाला वाचवणार का? त्या नरेश त्या आणि इकडच्या माजी सगळ्या नगरसेवकांना त्या कचऱ्यात आणून टाका, जसा देवाला जाऊ नये त्या नगरसेवकांना आणून, माजी नगरसेवकांना आणून टाका. या आज एकनाथ भोईर सारख्या नालायक माणसालाही दिसलं नाही. हिंदू हिंदू बोलतात. पहिली गोष्ट इकडच्या माजी नगरसेवकांना याच्या पुढे इकडच्या ठाणेकरांनी, इकडच्या रहिवाशांनी त्यांना आता दरवाजे बंद करा, त्यांना उभं पण करू नका. जो देवाला आपल्या विटंबना करतो, देवाची विटंबना केलेली आहे लोकांनी, यांचा अधिकार. मी जेवढं बोललो तेवढं कमीच आहे. हा माझा राग मी बोललेला, मी पण हिंदू आहे, मलाही माझा धर्म आहे, पण माझा देव मी घरातच ठेवतो, पूजतो माझ्या देवाला घरी, पण यांनी फक्त धंदा कसा केलाय बघा.
दादा, प्रशासनासमोर कशी ही बाब तुम्ही आणणार की सदरचं हे डम्पिंग ग्राउंड जे आहे ते डम्पिंग ग्राउंडची जागा आहे ती डम्पिंगसाठी नव्हती, हे प्रशासनाच्या कसं निदर्शनास आणणार?
आता मी जे दाखवलं तुम्हाला पुरावे, त्याच्यामध्ये MIDC सरळ सांगते, आम्ही महानगरपालिकेच्या अनेक पत्रव्यवहार करतोय. तेव्हा I think so Manish Joshi हे अधिकारी होते.
अंमलबजावणी का ना होते? जर महाराष्ट्र विकास त्या मंडळाने जे तुम्हाला पत्र दिलेलं आहे मग त्याची अंमलबजावणी ठाणे महानगरपालिका प्रशासन का नाही करत आहे?
दबाव आहे, शिंदे साहेबांचा दबाव आहे. मला स्वतः खुद्द शिंदे साहेब म्हणाले होते एकदा की तू मागणी करतोय हॉस्पिटलची, मोठ्या हॉस्पिटल जसं कॅन्सर असू दे सगळ्या, म्हणजे के परेल सारख्या हॉस्पिटलची, तर चांगली गोष्ट आहे. पण मला इथे ऑलरेडी बिल्डर लोकांना त्यांची इच्छा इनडायरेक्टली ते बोलतो तर आजूबाजूचा समजून घ्या प्रसाद काय चाललंय राजकारण. मी बोललो ओके. मग मी आपल्या माध्यम सांगतो शिंदे साहेबांना ही बिल्डर लोकांचं भलं करायचं आहे. आता अजय आसरचं भलं करायचं, इथे अजयचं चांगली प्रॉपर्टी अजयसाठी त्यांच्या जीवाचा राग झालाय. आणि आता ह्या इकडच्या पाठीनं एक गटार आहे, गटावर एक रस्ता बनतोय सिमेंट कॉन्ट्रॅक्टचा, कशासाठी की एक फक्त बिल्डर लोकांसाठी. हे एकनाथ भोईर, माजी नगरसेवक एकनाथ भोईर चांगलं सांगू शकतात किती कोट्याचं ते रस्ता आहे, किती टेंडर आहे, की सगळं नीट सांगू शकतील. पण माझं एवढंच सांगणं आपल्या माध्यमातून, आता तरी एकनाथ शिंदे साहेब असू